The Daily Update News.
Yavatmal, दिनांक पंधरा, जिमाका. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त यवतमाळ येथे आयोजित मुख्य कार्यक्रमात पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते विविध क्षेत्रांमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये वीरनारी आणि वीरमातांचा विशेष गौरव करण्यात आला. पालकमंत्र्यांनी वीरनारी मंगला सोनवणे, नंदाबाई पुरम, सुनीता विहिरे आणि वीरमाता लक्ष्मीबाई थोरात यांचा सन्मान केला. तसेच कार्यालयीन सुधारणा मोहिमेत उत्कृष्ट काम करणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. यामध्ये विभागीय वनाधिकारी, तहसीलदार, उपविभागीय पोलीस अधिकारी, बालसंरक्षण अधिकारी, कृषी अधिकारी यांचा समावेश होता. नेत्रदानाचा संकल्प करणाऱ्या अवयवदात्यांवर अवयव अवयवदात्यांच्या नातेवाईकांचाही सत्कार करण्यात आला. मास्टर्स ॲथलेटिक्समध्ये पदक विजेते यशवंतराव इसराणी आणि जखमींना मदत करणारे शिक्षक किशोर बनारसे यांचाही सन्मान करण्यात आला. वनहक्क कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करणारे विलास वानखेडे आणि रुपेशकुमार शुपकार यांचाही गौरव झाला. राज्य गुणवत्ता यादीत स्थान मिळवणाऱ्या सार्थक भवरे, स्वरा बोजेवार आणि समर कोकरे या विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. या व्यतिरिक्त पोलीस विभागात उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचाही गौरव करण्यात आला. प्रधानमंत्री आवास योजना आणि महाआवास अभियानांतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या गटविकास अधिकारी, सरपंच, सचिव, विस्तार अधिकारी आणि गृहनिर्माण अभियंत्यांनाही पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.